हे हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असताल. तर आज बाप्पा येणार आहेत घरी, तर तुमची तयारी झाली आहे का नाही? तर इथं सकाळी स्वयंपाकाची लगबग चालली होती. मम्मीने भज्याचं पीठ भिजवलं होतं आणि इथं डेकोरेशनमध्ये जी पितळेची भांडी ठेवायची होती ती घासून ठेवली होती मी. इथं मम्मी तुम्हाला हाय करते. तर आज बाप्पासाठी स्पेशल जेवण म्हणजे तर पुरणपोळीचा बेत होता. इथं पप्पा बसले होते आणि तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते आपलं. तर हे असं डेकोरेशन केलं आहे विठ्ठलाचं, पालखीचा लुक दिलाय आपण त्याला. मी लाईट लावून दाखवते तुम्हाला. तर आपण जो रोड केलाय मंदिराकडे जाण्याचा, म्हणजे पंढरपूरला जो जाणारा रोड आहे मंदिराकडं, तर तिथं पण रोडला आपण साईडने जसे खांबाला लाईटी असतात ना तसे खांब केलेत एक प्रकारचे आणि त्याच्यावरती लाईटची माळ लावली एक. तर ते कसं दिसते बघा. हे आत्ता सकाळी त्यामुळे एवढं काही वाटत नाही आहे खास, पण हे रात्रीचं खूप छान दिसतं. तर तो पण मी फोटो तुम्हाला टाकते एक, की रात्री कसं दिसतं हे सगळ्या लाईटी लावल्यानंतर. त्यानंतर आता बाप्पाला आणायला जायचं होतं, तर माझी तयारी चालली होती साफसफाईची. साफसफाई म्हणजे रांगोळी वगैरे काढायची होती. तर पहिल्यांदा तर मी थोडंसं पाणी मारून घेते पार्किंगमध्ये. त्यानंतर झाडून काढून थोडीशी आपण रांगोळी काढून घेऊया. तर बाप्पा येणार म्हणल्यावरती घरातलं वातावरण एकदम फ्रेश आणि प्रसन्न असतं. तर सकाळ सकाळचं आमची खूप लगबग चालली होती, पटकन उरकून जायचं होतं बाप्पांना आणायला. त्यानंतर आता मी झाडून वगैरे घेतलं साडा मारून. आता मी रांगोळी काढते खाली पार्किंगमध्ये आणि पूर्ण जिन्यात आणि घरापाशी पण आपण रांगोळी काढली. हे बघा, माझी रांगोळी झाली फायनली. Welcome बाप्पा लिहिलंय. चला तर आता आपण वरती जाऊयात. तर ही पायऱ्यांवरती रांगोळी काढली. ॲक्च्युली खूप उशीर झाला होता, दहा वाजून गेले होते. तर मम्मीला मी बोलवलं, म्हणलं थोडीशी वरची रांगोळी काढ आणि मी आवरते म्हणलं माझं, म्हणजे जायला येईल पटकन. तर आता रांगोळी वगैरे काढून झाल्यावरती आम्ही लगेच निघणार आहे.
हॅलो.
आम्ही निघालो होतो आता.
हॅलो.
इथं देवांश आणि जिजा तुम्हाला हाय करतायत.
तू कर हाय, कर हाय. हाय. तू म्हण हाय.
हाय.
आता आम्ही बाप्पाला घ्यायला माळवाडीत आलो होतो. साधना शाळेपाशी जे गणपती बाप्पाचे कारखाने आहेत तिथं आलो होतो. तसं येताना तर खूप कारखाने आहेत, आपल्या घराच्या शेजारीच कारखाना आहे गणपती बाप्पाचा. पण दरवर्षी आम्ही इथूनच मूर्ती घेतो, त्यामुळे आम्ही आता इथे आलोय. आणि खूप जास्त गर्दी होती आणि ट्रॅफिक पण खूप होतं रोडला, कारण सगळेजण इथं बाप्पा घ्यायला आलेले होते. तुम्ही बघताय साईडने गर्दी किती आहे. तर.
ह्यामध्ये तुम्हाला मागे मध्ये जो दिसतोय विठ्ठलाच्या रूपातला तो आपल्याला बाप्पा घ्यायचा होता, पण त्यात लहान साईज नव्हती आणि ती खूप मोठी साईज होती. तर आपल्या डेकोरेशनला शोभल असा बाप्पा घ्यायचा होता मला खरं तर विठ्ठलाच्या रूपातला, पण साईज अवेलेबल नसल्यामुळं पर्यायाने दुसरा घ्यायला लागला. तर आपण कुठला घेतला आहे हे तर तुम्हाला घरी गेल्यावरतीच कळेल आता. तर चला आता बाप्पा घेतला आणि आम्ही निघालो होतो, कारण खूप जास्त गर्दी होती आतमध्ये. तर आता घरी गेल्यावरतीच तुम्हाला मी बाप्पा दाखवते आपण कसा घेतलाय ते.
चला पप्पा, चला की.
नको बाबा.
बाबू.
नको. जाता जाता त्याला रस्त्यात दुसरं काय आवडलं आणि थांबला की तिथं नको नको.
मग मग थांबून काय तर खाऊ दे, मग मग तो घरी येईल ना.
आता बाप्पासाठी पेढे घ्यायला स्वीट होममध्ये थांबलो होतो आम्ही. मोरया.
ठेवलेलं मी.
तिथं जा, तिथं जा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
या. मंगलमूर्ती.
मोरया.
बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा मोरया.
दास रामाचा बाप्पा हे गणपती बाबा निर्वाणी.
आता बाप्पांचं प्राणप्रतिष्ठापना पण केली आणि आरतीसुद्धा झाली आहे. तर बाप्पांची मूर्ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा आपल्या जिजाचा आणि देवांशचा फोटोशूट केले, तर त्यांचे फोटो कसे आलेत हे पण नक्की सांगा. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुमच्या घरचा गणपती बाप्पा कसा आहे हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.